0 आता पाहत आहेत 0 थेट समाप्त बटन. चॅट निर्माणकर्ता बॉट मतचाचणी प्रश्नोत्तरे यूट्यूब शेअर करा. संपादन उत्तरे उत्तर द्या बटन. पांढरा उत्तर द्या बटन. पांढरा, काळा, लाल, नारिंगी, पिवळा, चमकत आकाशी, जांभळा, हिरवा, टील. पूर्ण झाले. कीबोर्ड शेअर थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
हेडम बेन ते. ते मशीन.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
आता असेल कोणाचं काही. मग मला नाही माहित काय ते हेडम सारखा आवाज येऊ राहिला त्याचं.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पोरगा घरी इथं भाकर खातो, आमकं करतो. ते बडगाचं करतं काय? त्याला म्हणलं चमट्याचं वल्ल्याचे झालं ते कसं काय रागावलं ते? एक तर नको येऊ, एक पण ते या.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 चॅट ने श म म प्र थेट 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 3 2 आता पाहत आहेत 0 लाईक.
3 6 आता पाहत आहेत 0 लाईक. 9 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. कमेंट करा पटापट पटापट. हरे कृष्ण हरे राम.
4 13 आता पाहत आहेत 0 लाईक.
लवकरात लवकर लाईक करून टाका लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा.
4 13 आता पाहत आहेत 1 लाईक.
Thank you like केल्याबद्दल आणि कमेंट करा.
भैया कस काय नाही आला?
चॅट निर शे म मा प्र थे 4 5 आता पाहत आहेत 1 लाईक.
आता झाली.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
5 5 आता पाहत आहेत 1 लाईक. 2 आता पाहत आहेत 1 लाईक. 2 आता पाहत आहेत 1 लाईक. 6 4 आता पाहत आहेत 1 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, कमेंट करा छान छान.
निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंद.
4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
हळूच झुलते दत्ताची पालखी, हळूच झुलते दत्ताची पालखी, निघालो घेऊन नंद.
4 आता पाहत आहेत, 1 लाईक. चॅट निर् चॅट पर बॉटम चॅट फिल्टर बॉटम निवडले आहे टॉप सूचीमध्ये निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय 5 7 मिनिट 5 आता पाहत आहेत, 1 लाईक.
पटापट पटापट लाईक करा. रत्नाची आरस साध मखमली, त्यावर जुळते गोड गोड.
7 आता पाहत आहेत, 1 लाईक.
रत्नाची आरस साज मखमली, त्यावर झुलते मुले गोड गोडी, चंदनासारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन.
8 4 आता पाहत आहेत, 1 लाईक.
पटापट पटापट सरनी लाईक करून टाका लाईव्हला.
सकाळ 2 आता पाहत आहेत, 1 लाईक. 9 मिनिटे थेट प्र थेट 9 1 आता पाहत आहेत, 1 लाईक. 1 आता कॅमेरा माय कॅ री श I च न श समाप्त थेट न 1 आता पाहत आहेत, 1 लाईक.
9 मिनिटे 38 सेकंद. एक आता पाहत आहेत, एक लाईक.
तो न रात्री तीन.
9 मिनिटे 52 सेकंद. एक आता पाहत आहेत, एक लाईक. 10 मिनिटे 0 सेकंद. दोन आता पाहत आहेत, एक लाईक. 10 0 आता पाहत आहेत, एक लाईक. 10 0 आता पाहत आहेत, एक लाईक. 10 मिनिटे 26 थेट. एक आता पाहत आहेत, एक लाईक. 10 मिनिटे 33 सेकंद. एक आता पाहत आहेत, एक लाईक. 10 मिनिटे 41 थेट. 10 एक आता पाहत आहेत, एक लाईक. 10 मिनिटे 46 सेकंद. थेट. 10 मिनिटे 49. एक आता आणखी चॅट ने थेट. 10 मिनिटे 56 एक आ कॅ माय कॅमे रीड शॉर्ट आणखी दोन पैकी ॲट अमोल ढेल डॅश. काय चाललंय मग भावा? दोन पैकी दोन.
काही नाही अमोल भाऊ, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहेत भाऊ तुम्ही? सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
चॅट पर्याय न सम थेट अ चार आता पाहत आहेत, दोन लाईक.
Thank you भाऊ लाईक केल्याबद्दल. बाकीच्यांनी पण लाईक करून घ्या लाईव्हला पटापट.
अक थेट सम श न च ॲट ॲट अमोल ढेल डॅश. एकदम मजात आहे मी, तीन पैकी तीन.
हो का? बरं भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांना विनंती आहे, पटापट पटापट कमेंट करा. 4-5 लोक आहे शिशीवरती, लाईव्हला लाईक करून टाका. ओ ला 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 ला.
निर्माण कर चॅट ॲट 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 अमोल ढेल डॅश. एकदम मजात आहे मी. चॅट पर्याय नि शे समा थेट 12 दोन आता पाहत आहेत, दोन लाईक.
0 आता पाहत आहेत 2 लाईक. ते थेट समाप्त. @AmolDhel dash एकदम मजा चॅट शेअर समाप्त थेट 13 1 आता पाहत आहेत 2 लाईक.
हट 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 हट. दीपक हट.
13 मिनिटे 25 सेकंद.
आला मला दिसणार ते.
दुपारचा 1 वाजून 26 मिनिटे. दुपारचा 1 वाजून 27 मिनिटे. ॲट ॲटम ॲट चॅट निर शे सब थेट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
हाणू हाणू माधुरी हाण दे. माधुरी हाण. हाण दगडू.
13 मिनिटे 42 थेट 13 मिनिटे 44 2 थेट 13 मिनिटे 48 थेट 13 मिनिटे 50 2 13 मिनिटे 52 थेट 13 मिनिटे 54 2 13 मिनिटे 56 थेट 13 मिनिटे 58 0 14 मिनिटे 0 आता पाहत आहेत 2 लाईक.
पुढं पुढं.
थेट समाप्त. ठीक आहे. यूट्यूब समाप्त बटन.